नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंबईचा फेमस वडापाव करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने करून तयार करणार आहोत आणि सोबतच झणझणीत अशी वडापावची चटणीसुद्धा करणार आहोत. चला तर मग लवकरात लवकर टाईम वेस्ट न करता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला आलू उकडून मॅश करून घ्यायचे आहे. इथे मी दोन आलू उकडून घेतले आहे आणि आलूचे सिलट काढून घेतले आहे. याला आता आपल्याला चांगल्या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. वड्याची स्टफिंग तयार करण्यासाठी तेल कमी घ्यायचं आहे. तेल जास्त घेतल्याने वडा आपला तेलकट होते. तर तेलामध्ये एक चम्मच तिक्या ॲड करायचे आहे. तिक्या छान तडकायला लागल्या की त्यामध्ये एक चम्मच जिरं, कढीपत्ता हे सर्व ॲड करून सोबतच मिरची आणि लसण ठेचून घेतलेले यामध्ये ॲड करायचे आहे आणि थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये अर्धा चम्मच हळद ॲड करायची आहे. सोबतच चवीनुसार मीठ हे सर्व ॲड करून एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर मॅश केलेले आलूसुद्धा ॲड करायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. त्यावरती थोडी कोथिंबीर ॲड करून मिनिटभरांसाठी परतून घ्यायचं आहे. तर भाजी रेडी झालेली आहे. सुरेख असा कलर या भाजीचा आला आहे. आता गार होण्यासाठी साईडला एका प्लेटवरती काढून ठेवायचे आहेत. नंतर एक वाटी बेसनमध्ये अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मिरची पावडर, चवीनुसार मीठ, ओवा हे सर्व ॲड करून एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून एक डो तयार करायचा आहे. आलू बोंड्यासाठी वगैरे करतो ना तसाच तर डो तयार करायचा आहे. जे भाजी गार होण्यासाठी साईडला आपण ठेवली होती ते गार झालेली आहे. त्याचे आपल्याला आता छोटे छोटे बॉल तयार करायचे आहे. मी ज्या पद्धतीने बॉल तयार करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा सर्व बॉल तयार करून घ्यायचे आहे. नंतर बेसनच्या डोमध्ये डीप करून गरमागरम तेलामध्ये सोडायचे आहे. जेवढे तुमच्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये बसेल तेवढे तेलामध्ये हे वडे सोडायचे आहे. तर वडे मस्त असे तळून घ्यायचे आहे. वड्यांचा थोडा कलर चेंज होतपर्यंत वड्याला आपल्याला तळून घ्यायचे आहे. नंतर तळून झाल्यानंतर एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण वडापावची चटणी करण्यासाठी याच बॅटरपासून जसे आपण भजे वगैरे करतो तसेच तेलामध्ये सोडायचे आहे आणि याला क्रिस्पी होतपर्यंत तळून घ्यायचे आहे. जे आपण भज्यासारखं तळून घेतलं होतं ते मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करायचं आहे. सोबतच एक चम्मच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, एक चम्मच जिरं हे सर्व ॲड करायचं आहे आणि सोबतच लसणाच्या पाकळ्यासुद्धा ॲड करायच्या आहे. लसणाच्या पाकळ्या इथे मी सालासकट ॲड केला आहे. हवं तर तुम्ही साल काढूनसुद्धा ॲड करू शकता. रवाळ पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
तर वडापावची चटणी रेडी झालेली आहे. आता वडापाव करून घेऊया. तर इथे मी वडापावचे पाव घेतले आहे. या पाववरती सँडविच चटणी लावून घेत आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही लावली तरी पण चालेल. नंतर यावरती वडा ठेवून त्यावरती आपण तयार केलेली वडापाव चटणी यावरती टाकायची आहे आणि सोबतच तळलेली मिरचीसुद्धा ठेवून गरमागरम वडापाव सर्व करायचा आहे. तर इथे गरमागरम मुंबईचा फेमस वडापाव रेडी झालेला आहे. नक्की खायला या आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब फॉलो करा. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.